हाय, काय चाललंय मंडळी? कसं काय काय चाललंय? आज गौरी दोरे घेण्याचा ब्लॉग टाकते. जरा उशीरच झाला ब्लॉग टाकायला, कारण आम्ही गावाहून कोल्हापूरला आल्यावर नंतर मग वेळच लागला. आज दोरे घेण्याचा दिवस होता. सकाळी लवकर दोरे घेण्यासाठी उठावे लागते, कारण सकाळ सकाळी दोरे घ्यावे लागतात. देवपूजानंतर मग देवापुढे रांगोळी, फरशी पुसून रांगोळी, नंतर उंबरेपूजन हे सगळं व्यवस्थित झालं. सासूबाईंनी तोपर्यंत सगळ्या प्रकारची पाने आणून घेतलेली होती. नंतर सुपारी, खारीक, हळकुंड, पैसे असं सगळं गोळा करून घेतात. तुमच्या इकडे कसे असतात दोरे? आमच्या इकडे 7, 9, 11 असे असे दोरे घेत असतात. पलीकडच्या जाऊबाईंना बोलवून आम्ही दोरे बांधायला सुरुवात केलेली होती लवकरच. मग नंतर जाऊबाईंनी प्रसादासाठी आमच्या इकडे भात करायचा असतो व त्यावर गूळ आणि भात असं त्या दिवशी देवींना प्रसाद दाखवतात. तुमच्या इकडे प्रसाद काय दाखवतात? मग नंतर 5 जणींनी बसून आम्ही दोरे बांधून घेतले. त्या दोऱ्यात कोणी 7, कोणी 9, कोणी 11 वस्तू असं बांधायचं असतं. आंब्याचा पाला, भेंडीची पालं, परत ना मक्याची पानं, खारीक, सुपारी, खोबरं, हळकुंड असं सगळ्यांनी प्रत्येकाने आम्ही 2-2 व एक एक जणीनं 3 म्हणजे असं आम्ही 11 दोरे केलेले होते. दोरे त्या दिवशी गौरी घेतानाच दोरे आपण व्यवस्थित मापाचे कट करून गौरींच्या वट्यात देत असतात. असे हे दोरं घेणं असतं आमच्या इकडे. तुमच्या इकडे दोरे घेण्याची पद्धत कशी असते सांगा. तर ही रांगोळी मी काढलेली आहे, तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. आणि आज गौरी विसर्जन जाणार गौरी ना, त्यामुळे गौरींचं असं डोळ्यात असं बघितलं का असं वेगळंच असं पाणी आल्यागत गौरींच्या दिसत होतं. त्यामुळे सारखं असं गौरींच्या पुढं बसून असं गाणी म्हणणं म्हणा, दोरे बांधणं म्हणा, असं वेगळंच त्या दिवशी 4-5 दिवस सण असलं की कसं वेगळंच वाटतं आणि गौरी जाण्याच्या त्या दिवशी वेगळंच असतं. नंतर मग आम्ही सगळे 5 जणींनी दोरे बांधून घेतले. दोरे बांधून घेतल्यानंतर मग आमच्या सासूबाईंना हळदी कुंकू लावून 5 जणींनी, आम्ही चौघे होतो, श्रावणीला पण हात लावायला सांगितलेला. मग सगळं ते व्यवस्थित दोरे बांधलेले घेऊन दिव्यावरून त्यांच्या ओटीत घालताना काय मागताय काय मागताय असं 5 वेळा म्हणायचं. असं 5 वेळा मग त्या म्हणतील की सुख समृद्धी, लेकरं बाळं, सुख समाधान, शांती, असं धन दौलत असं त्यांनी मागून घ्यायचं असतं. असं 5व्या वेळा मग त्यांच्या वटीत घालतात आणि पाया पडतात. मग नंतर त्या तुळशीच्या पाया पडायचं, नंतर देवाच्या पाया पडून घ्यायचं, मग नंतर घरातल्या सगळ्यांना दोऱ्याच्या पाया पडून घ्यायचं. मग दोरे घेस्तोवर काही घरातली लोकं हे आमच्या इकडं बाहेर जात नाहीत काहीच कामाकरता. दोरे घेतल्यानंतरच चहा घेऊन मग कुठं काय काम करायचं असेल ते करतात. नंतर आम्ही आमच्यातले दोरे घेऊन आमच्या जाऊबाईंच्यात दोरे बांधण्यासाठी आलेलो होतो.
मग तिथं त्यांच्यात दोरे बांधून त्यांनी पण सगळं साहित्य गोळा करून ठेवलेलं होतं. पटकन आमच्यातले दोरे घेतले व त्यांच्यात दोरे घेण्यासाठी गेलो. मग त्यांच्यात दोरे बांधत बांधत पाच जणींनी पाच उकाणे घेतले. ते उकाण्यांचा ब्लॉग मी तुम्हाला नंतर टाक. मग नंतर घरी गेल्यावर चहा पेलो. नंतर मग सगळी कामं आवरून घेतली. मग कामं आवरल्यानंतर 11 वाजता आवरून मग आमची शेतात वस्ती आहे ना, त्यामुळे मग सगळ्यांच्या घरी गौरी बघण्यासाठी व हळदी कुंकवासाठी जातो आम्ही. मग खूप वेळ लागला, त्यामुळे लास्टच्या घरात तेवढं मी एक व्हिडिओ शूट घेतला. सगळ्यांनी मिळून हळदी कुंकू घेतलं. आम्ही सगळ्या मिळूनच सगळ्यांच्या घरी जातो आहे. तर म्हणजे कसं बायका म्हणजे नंतर संक्रांतीलाच जातात, त्यामुळं त्यांना भेटायला मिळत नाही. मग सगळ्या मिळूनच जायचं. मग नंतर त्यांच्या घरापाशीच एक फोटो काढला. मग नंतर संध्याकाळी सगळी कामे आवरून आणि आमचा मंडळाचा पण गणपती जाणार होता. मग आम्ही आरतीला गेलेलोच नव्हतं गेल्यापासून. मग आम्ही त्या दिवशी म्हटलं आरतीला जायचं आज. मग पटकन आवरून सणासुदीच्या ह्याच्यात एक वेगळंच कामाचं हे असतं, त्यामुळे पटकन आवरून आम्ही तिथे गेलो. मग नंतर गणपती चाललेला, मग पोरांची हे सगळं डान्स वगैरे गावाकडं असं मिळत नाही ना, त्यामुळे हे अशा क्षणालाच सगळे एन्जॉय करतात. त्यामुळे सगळ्यांनी मग डान्स. मग आमच्या दारात पण गणपती आलता, यायला 11 वाजलेले. बाय.